नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज आपण पाहणार आहोत मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आणि अतिशय सुंदर झालेली अशी ही रेसिपी, ज्याला मी मसाला पान मोदक किंवा तांबूल मोदक असं नाव दिलेलं आहे. तांबूल सेवनाला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. त्यानुसार मी इथं सर्व घटक घेतलेले आहेत. बडीशेप 1 चमचा, जी दीपन पाचन आणि कफघ्न आहे. त्याचबरोबर लवंग जी कफघ्न आहे, वेलची मुखशुद्धी आणि कफघ्न, त्याचबरोबर त्रिदोष शामक. ही वेलची सोलून त्यामध्ये थोडी खडीसाखर घातली आहे, तीसुद्धा कफघ्न आणि चयापचय क्रियेला उपयुक्त अशी ही बारीक जरा जाडसर अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण टुटी फ्रुटी पण घालणार आहोत, ती तुमचं ऑप्शनल आहे, आवडली तर घाला. त्याचबरोबर मी घरी बनवलेला गुलकंद आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी दालचिनी आणि थोडंसं केशर आहे आणि प्लस मी त्यामध्ये सुकं खोबरं घातलेलं आहे 4 चमचे. आणि ह्याचं मी अशा पद्धतीनं सारण तयार करून घेतलेलं आहे. त्याबरोबर मग आता आपण बिटल लिप्स किंवा खाऊचं पान किंवा विड्याचं पान म्हणतो ते स्वच्छ करून त्याचे देठ आणि पुढचा भाग काढून मिक्सरमध्ये थोडं बर्फ आणि थोडं पाणी घालून अर्धी वाटी अशा पद्धतीने हे गाळून घेतलेलं आहे. मात्र मिक्सरला लावून परत गाळून घेतलेलं आहे. आणि हे कढईमध्ये आपण विड्याच्या पानाचं जे पाणी होतं किंवा आपण रस म्हणतो तो घालून त्यात चिमूटभर मीठ घालून त्याला चांगली उकळी आली की जेवढा आपला अर्धी वाटी विड्याच्या पानाचा रस होता तेवढंच मी इथं तांदळाचं पीठ घातले. तर ते तुम्ही उकडीच्या मोदकाचं माझं जे पीठ आहे कसं बनवायचं तो व्हिडिओ पहा, त्यानुसार हे बनवलेलं. आणि हे असं चांगलं घोटून घेतलेलं आहे आणि 5 मिनटं थंड व्हायला ठेवून हे चांगलं तेल आणि पाणी लावून चांगलं मी मिक्स करून असं मळून चांगलं घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे मोदक करायला घेणार आहोत. मी इथं आर्टिफिशियल फूड कलर वापरलेला नाही आहे, कारण मला रंगापेक्षा त्याचा स्वाद जास्त महत्त्वाचा आहे. त्यानुसार मी असे छोटे छोटे गोळे करून पिठामध्ये त्याची छान पारी केलेली आहे. ही पारी अशा पद्धतीनं चांगली वळून त्यामध्ये आपण आता हे सारण भरून, नेहमीचा आपला उकडीचा मोदक असतो त्याच्यामध्ये थोडं इनोव्हेशन, पण त्याचं ओरिजिनल जो आपला ओरिजिनल जो मोदकाचा उकडीचा मोदक आहे त्याच्यामध्ये फारसे बदल न करता जरा वेगळा असा स्वाद म्हणून हा ट्राय केलेला होता मी. पान खाताना असं थोडं लक्षात आलं तर आपण असं करूया का म्हणून, तर मग ते एक छानच आणि स्वादाला पण खूप छान झालं. अशा पद्धतीनं मी इथं सारण ते भरून घेतलेलं आहे.
आणि असे मोदक सगळे तयार झाल्यानंतर मी आता हे उकडायला ठेवलेले आहेत. उकडायला ठेवायच्या अगोदर मी थोडंसं ते पाण्यात बुडवून घेतलेले आहेत. खूपच असं थोडं ड्राय वाटत होतं ते सारण, म्हणून पाण्यात बुडवून मी ठेवून दिलेत आणि नंतर थोडंसं तूप सोडून घेतलेलं आहे त्याच्यावर. आणि हे आता आपण उकड काढून घ्यायची आहे. चांगलं उकडल्यानंतर त्यामध्ये मी एक पानाचा आकार द्यायचा प्रयत्न केलेला, पण तो फसला. मग त्याची करंजी करून मी उकडायला ठेवली आहे. आणि अशा पद्धतीने हे आपले पान मोदक किंवा तांबूल मोदक किंवा मसाला पान मोदक असे जरा थोडंसं इनोव्हेटिव्ह असं हे तयार झाले. आयुर्वेदामध्ये तांबूल सेवनाला अतिशय महत्त्व आहे. त्रिदोषशामक आणि आपला सलायवा किंवा लाळ चांगली सिक्रेट होण्यासाठी आणि अन्नाचं पचन होऊन चयापचय क्रिया सुधारून सप्तधातूंना बल देण्यासाठी तांबूल सेवन केलं जातं. असे हे गणपती बाप्पाचं खीर मोदक मसाले भात झाल्यानंतर आपल्याला पचनासाठी म्हणून हे तांबूल मोदक आपण नक्की ट्राय करा. कसे वाटले ते कमेंट करा.